नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात तिला खरं तर सगळ्यांनी टास्क क्वीन असं नाव दिलं, त्या हॅशटॅग सकट ती बाहेर आली आहे. जान्हवी आहे माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much. कशी आहेस तू?
मी एकदम मस्त. तू कशी आहेस? फायनली जरा आता कुठे नॉर्मल याच्यात आली आहेस.
खूप नॉर्मल झाले आणि आणि खूप हॅपी आहे. <laughs>
बरं जान्हवी, खरं तर तुझा रुद्रावतार आम्हाला खरं तर बिग बॉसच्या घरात पाहायला मिळाला. जेवढे जान्हवीला आम्ही सेटवर भेटलेलो ती जान्हवी आम्हाला फार वेगळी वाटलेली आणि बिग बॉसच्या घरातली जान्हवी ही पहिल्या काही दिवसांमध्ये सगळ्यांचा राग ओढवून घेणारी होती. काय जान्हवीचं नेमकं घरात गेल्यावर प्लॅनिंग झालं किंवा मन काय हे, हे झालं की तुला या गोष्टी अशा कराव्याशा वाटल्या?
झा- झालं असं की अ, न- माझी मैत्री, आमचा जो ग्रुप होता ना, हे सगळे हाय टेम्परामेंट होते. सो आम्ही जे करू ते योग्य असं ते कुठेतरी वाटत होतं की यार तू करेक्ट करतेस, मे बी छान होतंय, भांडणं होत आहेत, सगळं होतंय. आणि कसं आहे ना, तिथे ना जाऊन आमचं काम आहे लोकांना एंटरटेन करणं. सो मला असं वाटत होतं की ह्या गोष्टीने लोक एंटरटेन होऊ शकतात मे बी. म्हणजे की ते मुद्दामून नव्हतं, पण ते मी थांबवू शकले असते, म्हणजे की मी नाही थांबवलं स्वतःला. मग मी सुटत गेले, सुटत गेले. सो त्याच्यामुळे कुठेतरी अ, आमचा ग्रुप कारणीभूत नाही ठरवत, कारणीभूत असं नाही म्हणत आहे मी, पण ग्रुपच्या सोबत ग्रुप जसं वागतं तसंच आपण वागूया. आपण हाय टेम्परामेंट, एक तर ग्रुप हाय टेम्परामेंट आणि एक ॲब्सोल्यूट लो, असं ते सगळं झालं. त्याच्यामुळे ते सगळं तशी जान्हवी तुम्हाला बघायला मिळाली. आणि सॉरी, <laughs>
अर्थात प्रेक्षकांच्या मनात खूप सारे प्रश्न होते, कारण जेव्हा केव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्सला आलो तेव्हा तर आम्ही बरीच विचारणा केली, पण तरीही शेवटपर्यंत जेव्हा जान्हवी टिकली, फायनली तिने नऊ लाखांची बॅग उचलली, तेव्हाही मनात अशी धाकधूक होती का? तू म्हणालीस की प्रेक्षकांचा विश्वास अजून माझ्यावर आहे की नाही, त्यांचा राग अजून गेलाय की नाही, ह्याच्यावर तुला थोडी शंका होती, तेव्हा मनात काय धाकधूक होती?
तेव्हा मला तेच वाटत होतं की पैसे उचलायचेत म्हणून नाही, पैसे हा सेकंडरी पार्ट होता, पैसे महत्त्वाचे आहेत पण तो सेकंडरी होता. पण मला कुठेतरी माहीत होतं की इतक्या सहजासहजी महाराष्ट्राचा राग कमी झाला असेल, पण तो सेवन्टी पर्सेंट झाला असेल रे, कुठेतरी थर्टी पर्सेंट ते मला वोट देत करताना विचार करतील ना. जर बिग बॉस सीझनची विनर ठरवायची आहे तर लोकांना पहिल्याची जान्हवी जे खूप मी हायलाईट केलेलं होतं, त्या गोष्टी खूप जास्त हायलाईट, त्या कुठेतरी डोक्यात येणार की हिला विनर करूया का, विचार करणार, कारण की माझ्या चुकाच असेल तर. ते कुठे कॅल्क्युलेशन सुरू झालं माझ्या डोक्यामध्ये. आणि जे कंटेस्टंट होते आजूबाजूला, आम्ही जे टॉप सिक्स होतो, त्यात दिसत होतं की सूरजला चांगले वोट्स येत आहेत, अभिजित सावंतला वोट्स येत आहेत, निकीला वोट्स येत आहेत. गडबड आमच्या तिघांमध्येच होती, म्हणजे मी, अ, अंकिता आणि डीपी दादा, आमच्या तिघांमध्येच वरचढ. सो मला असं झालं की जान्हवी हा पण एक विचार कर, एक प्रॅक्टिकली पण विचार कर.
तू तिसरी आलीस, चौथी आलीस, लोकांना लक्षात नाही राहणार, लोक तुला विसरणार. आणि बिग बॉसने तुला जर महाराष्ट्राने टास्क क्वीन हे नाव दिलंय, जर बिग बॉसने हा टास्क ठेवलाय तर तुला शेवटचा टास्क खेळायचा आहे जान्हवी, हे माझ्या डोक्यात होतं. आणि आम्ही ना जेव्हा टास्क खेळायचो नाही ना, मत द्यायचं सर आणि कोणी कोणाला मतच द्यायचं नाही, तर बिग बॉस ओरडायचे की तुम्हाला तुमची मतं आहेत की नाही, तुम्हाला काही खेळायचं आहे की नाही, हे वगैरे वगैरे. कोणीच नाही येते. बिग बॉसने बोलले आणि जान्हवीने केलं नाही असं होऊ शकत नाही. ठीक आहे बिग बॉस. आणि मला असं झालं की महाराष्ट्र माफ नाही करत आहे ना, अजून काय प्रायश्चित्त करू. सात दिवस जेलमध्ये राहिले, सगळ्यांची सेवा केली, सगळ्यांसाठी छान छान केलं, पण तरीही लोकांच्या मनात, बाहेरच्यांचं जाऊ दे, मी घरातल्या लोकांसाठी पण खूप काही केलं, पण तरीही त्यांची कुठेतरी मी मनं जिंकण्यात कमी पडले. भलेही माझ्यासोबत ते छान बोलत होते, पण कुठेतरी वाईट होतं. आणि पण मी माझ्या माझ्या परीने ना हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केला. सगळ्यांसाठी चहा बनवणंच नाही तर त्यांच्या हातात नेऊन देणं, त्यांच्या सगळ्यांसाठी जेवण बनवणं, छान छान त्यांना काय आवडेल, वेगळं पदार्थ, कमी सामान आहे तर कमीमध्ये आपण व्हेरिएशन्समध्ये काय खाऊ, असं सगळ्यांची काळजी घेणारी मी. पण माहीत नाही मला लोकांना तरी पण माझ्या मागे, मला माहीत होतं माझ्या मागे बोलत असतील, आता ते बघूया, let's see, मला माहीत नाही आहे, ते एपिसोड बघितल्यावर कळेल. पण ठीक आहे, ते कुठेतरी ब बदलत नव्हतं ना. पण मी
कुठेतरी तीच विलनची भूमिका घेऊन तू त्या घरात गेलेलीस असं, कारण प्रत्येक वेळेला निक्की आणि तू दिसलीस की लोकांना इतका राग अनावर होत होता की तुम्ही दिसलात की त्यांच्या डोक्यात तिडीक जात होती. आणि हे प्रेक्षकांच्या लाईव्ह रिॲक्शन आहेत किंवा ह्या दोघी समोर आल्या, ह्या बोलायला लागल्या की तो राग प्रेक्षकांचा यायचा. तू बाहेर आल्यानंतर हे कुठेतरी बघितलंस का, प्रेक्षकांच्या कमेंट्स वाचल्यास का, किंवा तो वेळ मिळाला का, आणि तेव्हा ते बघून कसं वाटलं?
खरं सांगू, माझ्यात ना हिंमत नाही आहे कमेंट्स वाचायची आत्ता. मी आत्ता ना मेंटली प्रिपेअर्ड नाही आहे कमेंट्स वाचायला, कारण की वाईट खूप कमेंट्स असतील, चांगल्याही असतील, पण वाईट खूप असतील. त्याच्यामुळे ना माझी अजून मानसिक किंवा मानसिक तयारी नाही आहे ते सगळं वाचायची, ते सगळं बघायची की यार तू काय काम केलं आहे जान्हवी. ते कळत होतं आतमध्ये की तू चुकली आहेस, पण आता अजून काय करू गं.
हं, अर्थात. पण जान्हवी, अ, तुझ्याच अ, नवऱ्याची लाईव्ह म्हणजे खरं तर एक्सक्लुझिव्ह मुलाखत लोकमत फिल्मीवर अ, दिली तुझ्या नवऱ्याने. सो त्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या. अर्थात तुमच्या घरातल्यांवर बरेच जण बोलत होते, तुझ्या अ, जाऊबाई असतील, मुलं असतील, नवऱ्यावर बरेच जण कमेंट करत होते. त्या सगळ्यांना तुला आज काही सांगायचं आहे का की तुझ्या वागणुकीमुळे त्यांनी जो काही तुझ्या घरातल्यांवर थोडासा आरोप केला तर त्याबद्दल तुला काही सांगायचं आहे?
हो, मला नक्कीच सांगायचं आहे की हा एक ना शोचा पार्ट होता, हा शो होता, त्याच्यामुळे अगदी सगळेच पर्सनली माझ्या मुलावर, माझ्या नवऱ्यावर किंवा माझ्या जाऊबाईंवर गेले. ते कुठेतरी राग नाही आला मी म्हणणार, पण मला ना कुठेतरी वाईट वाटलं की तुम्ही माझ्यामुळे माझ्या सगळ्या फॅमिलीला जज नका करू. प्रत्येक माणूस हा वेगवेगळा असतो, प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगवेगळा असतो. माझी फील्ड वेगळी आहे, त्यांची फील्ड वेगळी आहे. सो मला असं वाटतं की जर तुझ्यात दोष आहे ना तर तो तुझ्यातच आहे. कुठलेही आता आईबाबांना पण दोष देतात, कुठलाही कुठलेही आईबाबा आपल्या मुलाला वाईट संस्कार नाही देत ना, चांगलेच देतात. पण ते त्या मुलावर आहे की त्याने ते कसे घेतलेत आणि त्यांनी काय केलंय. तर तो सर्वस्वी दोष हा माझा होता, त्याच्यामुळे माझ्या फॅमिलीचा काही संबंध नव्हता. ते कायम मला चांगलंच सांगत आले, छानच सांगत आले. सो मी माझ्या फॅमिलीची पण माफी मागते की जर माझ्यामुळे, मी काल खरंच माफी मागितली माझ्या जाऊबाईची, पण ते नाही म्हणाले की नाही तू जान्हवी काहीच केलेलं नाही आहेस, तू सगळं कव्हर करून आलीस, तू वाईट वागलीस, आम्हाला राग येत होता. माझी जाऊ म्हणाली तुला आतमध्ये येऊन मारू आम्ही जान्हवी, तू नाही आहेस अशी, तू का असं करतेस, असं हे सगळ्यांची रिॲक्शन. पण नंतर तू ते सगळं कव्हर केलंस, त्याच्यामुळे तुला आज आम्हाला अभिमान आहे तुझा. पण मी सगळ्यांची माफी, जशी प्रेक्षकांची मागितली, महाराष्ट्राची मागितली, तशी मी माझ्या घरच्यांचीही मागितली की माझ्यामुळे त्यांना त्रास झाला.
बरं, जान्हवी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधी वर्षाताईंवर म्हणजे जे काही तू बोललीस, अर्थात वर्षाताई, पॅडी दादा हे मुद्दे सारखे इंटरव्ह्यूमध्ये येणार, कारण अ, बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आहेत. सो जेव्हा वर्षाताईंना बोलली त्याच्यानंतर अचानक तू वर्षाताईंच्या फार जवळ गेलीस, मग त्या तुझ्या खूप क्लोज झाल्या, तुमच्या दोघींची मैत्री दिसायला लागली आणि तू वर्षाताईंचे पाय दाबताना बऱ्याच वेळेला दिसलीस. लोकांचं असं म्हणणं झालं की हिने पहिली सगळं जे काय ते बोलली आणि नंतर हे सगळं सावरण्यासाठी, इमेज क्लीन करण्यासाठी म्हणून जान्हवी आता असं करते का? सो नेमकं ते काय होतं आणि ती खरी मैत्री होती वर्षाताईंसोबतची?
शंभर टक्के. तुला मी कारण सांगते, हे ना इमिजिएट नाही झालंय सगळं काही. काय झालेलं की ताईंशी मला कधी ना ताईंना मी जाणूनच नाही घेतलं. वर्षाताई काय आहेत हे माहीत, फक्त नाव माहिती आहे ना आपल्याला, वर्षा वर्षा उसगावकर माहिती आहे, पण वर्षाताई खऱ्या काय आहेत हे एक दिवस ना मी त्यांच्या अख्खा दिवस मी त्यांच्यासोबत घालवला. त्यांची त्यांची लग्नाची स्टोरी, त्यांचं लहानपण, बालपण, त्या कशा झाल्या, त्यांनी काय काय केलं आत्तापर्यंत हे मला माहीत नव्हतं की त्यांनी काय, वर्षा उसगावकर नाव माहिती आहे यार, मोठं नाव आहे, पण त्यांनी काय काय केलं हे मला जेव्हा कळलं की त्या कोणाच्या सूनबाई आहेत, त्यांचा नवरा काय आहे, हे जेव्हा कळलं ना, ओ my God, की तू जान्हवी तू मूर्ख आहेस का, तू कोणत्या, सो त्या आवडू लागल्या मला, मला प्रेम, आणि त्यांनाही मी खूप आवडायला लागले. कारण की मी एकदम फ्रीली बोलायची, ताई मी अशी नाही आहे, मी मी अशी आहे, मी अशा फॅमिली बॅकग्राऊंडमधून आली आहे. आणि त्यांनी तेच लगेच स्वीकार करणं मोठ्या मनाने, त्या खूप मोठ्या आहेत. सो मला ते त्यांचं त्यांच्यातल्या ज्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या त्यांनी कधीच काढल्या नव्हत्या शोमधून, त्यांना जवळून ओळखलं मी. मग आमच्यात खूप चांगलं बॉन्डिंग झालं आणि खूप जास्त, आणि त्या हक्काने मला सांगायच्या, रे मी स्वतःहून, ताई तुमचे पाय दाबू का नाही, जान्हवी आज माझे पाय दुखतात, माझे पाय दाब.
हे हक्काने होतं आणि तेवढा हक्क मी त्यांना दिलेला होता. सो आमचं खूप एकमेकींवर प्रेम आहे. <laughs>
अर्थात आणि सुरुवातीच्या वेळेला आम्हाला निक्की आणि तुझी मैत्री आणि नंतर हळूहळू जसे जसे दिवस अ, पुढे सरत गेले, आत्ता तुमच्या दोघींची मैत्री तशीच आहे का? बाहेर आल्यावर निक्की सोबत ती मैत्री कायम ठेवणार आहेस की अजूनही ती मनात कुठेतरी नाराजगी आहे?
थोडीफार नाराजगी आहे, पण काय ना, आपण मॅच्युअर होऊन जरा विचार केला तर तो गेम होता. निकी ऑलरेडी सीझन खेळून आलेली मुलगी आहे, त्याच्यामुळे आणि तिला निकीला ना मी खूप जवळून ओळखलं आहे. ती चांगली मुलगी आहे, खरंच चांगली आहे ती. आता ती शोमध्ये तशी वागले कारण की ती तिचा गेम असेल, मला नाही माहीत की उद्धट, पण ती मैत्री निभावण्याच्या बाबतीत ना कमाल आहे ती. तिने खूप काही केलं आहे, जसं मी आधीही सांगितलं, तिने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. भले आमची दुश्मनी होती तेव्हा मीडिया इंटरॅक्शन झालेला, तरीही मी वाईट काहीच बोलले नाही तिच्याबद्दल. चुकीची मी होते असं मी सांगितलं. ती चांगली, तिने माझ्यासाठी सगळं केलं, माझे पाय दाबून दिले निकी तांबोले का मैत्री केली आहे ना तिने माझ्याशी, तिने सगळं केलं तिने माझ्यासाठी. सो कुठेतरी मैत्री निभवण्यात ती चांगली आहे असं मला वाटतं.
म्हणजे अजूनही बाहेर आल्यावर ती मैत्री कायम राहील?
हो, तर कालपासून तर काही कॉन्टॅक्ट नाही झालं. <laughs> सो मी गॅरंटी काय मला माहीत नाही आहे. माझ्याकडून तर मी येताना तिला वचन देऊन आली आहे. ज्या दिवशी मी बाहेर पडले ना तेव्हा मी तिला वचन देऊन आले, माझ्याकडून ही मैत्री शंभर टक्के मी निभावेन. कारण की आमचं घर पण लांब लांब अगदी वीस मिनिटावर आहे, जवळच राहतो.
ओ अच्छा.
सो मी शंभर टक्के तुला कधीही माझी गरज असेल निकी, मी उभी आहे तुझ्यासोबत, फक्त चांगल्या गोष्टींसाठी. हा धडा मला आणि
हे तुझं वाक्य मला आवडलं, चांगल्या गोष्टींसाठी.
चांगल्या गोष्टींसाठी मी कायम. आणि ती बाहेरच्या जगात असं नाही वागणार हेही मला माहिती आहे. ती खूप मॅच्युअर्ड मुलगी आहे, त्याच्यामुळे मी आहे तुझ्यासोबत, तू कधीही हाक मार, ती मैत्री मी निभावेन नक्की.
बरं, आणखीन एक मैत्री झाली होती की नाही ते जरा मला एक कन्फ्युजन आहे संग्रामबाबतची. <laughs> सो संग्रामबाबतची मैत्री आम्हाला बऱ्याच वेळेला तो तुझ्यासोबतच बसताना दिसला होता. सो आम्ही फार कमी पाहिले क्लिपिंगमध्ये, जेवढं दिसलंय तेवढं, पण बऱ्याच वेळेला संग्राम तुझ्याशीच इंटरॅक्ट करायचा. सो संग्रामकडनं काही वेगळ्या वाईब्स येत होत्या का?
ॲक्च्युली संग्राम हे कॅरेक्टर ना <laughs> ते ना खूप कॉमेडी होते ग.
अच्छा.
अरे खूप हसवायचे मला. आणि त्यात त्या तो काळ असा होता ना, मी ए ग्रुपमध्ये होते ना बी ग्रुप, मी एकटी होते आणि ते त्यांना कळत होतं की ही एकटीच आहे बिचारी, एकटीच बसली, एकटीच आहे. सो ते यायचे आणि मला हसवायचे, काहीतरी जोक मारायचे आणि मी हसायचे मूर्खासारखे. सो ते आणि आमचं बोलणं काहीतरी फालतूगिरी झालं, काहीतरी वेगळंच, जगावेगळंच काहीतरी बोलणं आमचं असायचं. त्याच्यामुळे मैत्री त्यांनी शेवटच्या दिवशी पण, तू अजून माझी मैत्रीण नाही असा जान्हवी.
अच्छा.
हो हो, हे त्यांचं वाक्य होतं. मैत्री करायला अजून खूप वेळ आहे, तू माझी मैत्रीण नाही आहेस अजून, तू आता इथे कंटेस्टंट आहे, हे त्यांचं वाक्य होतं. मे बी ते दाखवलं असेल नसेल मला माहीत नाही. सो तू माझी मैत्रीण झाली नाही आहेस अजून, मैत्रीण व्हायला वेळ आहे अजून. म्हणजे ठीक आहे तुम्हाला जेव्हा, पण ते मला अन्नपूर्णा म्हणून हाक मारायचे नेहमी, की तू अन्नपूर्णा आहेस, तू मला जेवण देतेस या घरात, तू मला सगळं जेवण बनवून देतेस, तू माझी अन्नपूर्णा आहेस, बस एवढंच.
अच्छा.
ते छान बॉन्डिंग होतं. पण तुला सांगू, मीच मुलगी होती जी मी त्यांना सांगितलं की तुम्ही हा शो सोडून जा,
अच्छा.
तुम्ही मला या घरात नकोय. कारण की एक माणूस हा इतक्या मोठ्या लेवलचा आहे, तो माणूस अशा पद्धतीने ट्रोल होतोय, अपमानित होतोय, हे मला नको होतं.
हं. हं.
त्या माणसाने भारतासाठी, आपल्या इंडियासाठी बऱ्याच बरेच मेडल्स आणलेत यार, आणि अशा माणसाचा बिग बॉसच्या घरात अपमान होतोय हे मला आवडत नव्हतं.
हं. हं.
म्हणून मी त्यांना स्वतःहून म्हणत की तुम्ही जा, तुम्ही नका थांबू, बस ही मैत्री होती बस. <laughs>
अर्थात आणखीन बऱ्याच गप्पा आहेत, पण वेळेच्या अभावी फार कमी गप्पा मारता येत आहेत. पण जान्हवी, आत्ता पुढे काय करायची इच्छा आहे? सिरियल लगेच करणार आहेस की आणखीन काही गोष्टी चाचपडायच्या आहेत की थोडासा ब्रेक घेणार आहेस?
फार नाही ब्रेक घेणार आहे. एक तर फार फार तर मी एक महिना शांत बसू शकते, नाही तर मी खूप चंचल आहे, मला काहीतरी पाहिजे. सो शंभर टक्के मे बी मी सिरियल घेईन, जे माझं आवडतं काम आहे, ज्यांच्या प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचायचं परत एकदा सि सिरियलच्या माध्यमातून, तो शंभर टक्के तुम्ही मला एका नवीन मालिकेत नक्कीच बघाल.
आणि माझ्या मते यावेळची भूमिका तरी तुला सोज्वळ आणि साधी मिळाली पाहिजे, त्याच्यामुळे तुला मदत.
मला म्हणालेत की तू विलन आहेस, मला तो प्रश्नही विचारलेला की आता तू विलन म्हणून आलेलीस, पण आता तू हिरोईन होऊन चाललीस. म्हटलं मे बी मी हिरोईन करेन आता, टच वूड. तो मला हिरोईनच्या रूपात बघा, माहीत नाही कसं होईल. <laughs>
जान्हवी, छान वाटलं तुझ्याशी बोलून. बरेच गैरसमज जे आहेत ते दूर करता आले आणि बराच जो राग आहे प्रेक्षकांचा तो तुझ्यापर्यंत या निमित्ताने मला पोहोचवता आला. Thank you so much आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. Thank you.
Thanks a lot.